काय आहे पार्थिव शिवलिंग? श्रावण महिन्यात का करतात पार्थिव शिवलिंगाची पूजा? चला तर जाणून घेऊया त्याची पूजाविधी आणि महत्त्व. श्रावण महिना हिंदू पंचांगानुसार भगवान शिवाच्या भक्तीचा महिना मानला जातो. हा महिना मनोकामनाची पूर्ती, उपासना आणि आध्यात्मिक दृष्टीने महत्त्वाचा मानला जातो. या पवित्र महिन्यात अशा शिवलिंगाची पूजा करतात. शिवलिंगाची पूजा केल्यामुळे व्यक्तीला मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक लाभ मिळतात. पार्थिव शिवलिंगाच्या पूजेमुळे फक्त समृद्धीच मिळत नाही, तर अकाली मृत्यूचा दोषही मिटू शकतो असे सांगितले जाते. पार्थिव शिवलिंग काय असते आणि त्याची पूजा कशी केली जाते, चला तर जाणून घेऊया. श्रावण महिना सुरू झाल्यापासून वेगवेगळे व्रत, सण, उत्सव या माध्यमातून भगवान शिवाची पूजा केली जाते. या महिन्यात भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. श्रावण महिन्यात पार्थिव शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. फार प्राचीन काळापासून श्रावण महिन्यात पार्थिव शिवलिंगाची पूजा केली जाते. सतयुगात रत्नाला, त्रेतायुगात सोन्याला, द्वापारयुगात पारा आणि कलियुगात पार्थिव शिवलिंगाला खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे सर्व नद्यांमध्ये गंगा ही श्रेष्ठ मानली जाते, त्याचप्रमाणे पार्थिव शिवलिंग हे सर्व लिंगांमध्ये श्रेष्ठ आहे. ही पूजा म्हणजे भगवान शंकराचा कृपा प्राप्त करण्याचा सरळ आणि प्रभावी मार्ग आहे. पार्थिव शिवलिंग काय असते? श्रावण, शिवरात्री, प्रदोष व्रतावेळी लोक पार्थिव शिवलिंगाची पूजा करतात. पार्थिव शिवलिंग मातीचे बनलेले असते. हे शिवलिंग बनवण्यासाठी शुद्ध माती, गंगाजल, गाईचे तूप, शेणीची राख अशा शुद्ध घटकांचा वापर केला जातो. त्यामुळे या शिवलिंगाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. शास्त्रानुसार पाहिले तर पार्थिव शिवलिंगाच्या पूजेसाठी एखादी नदी किंवा पवित्र स्थानाची माती वापरली जाते. गंगेतील माती वापरणे सर्वात चांगले मानले जाते. ती माती घेऊन यात गंगाजल, पंचामृत, गाईचे शेण, राख मिसळावी व शिवमंत्राचा जप करत त्या मातीपासून बनवलेले शिवलिंग याची पूजा केली जाते. या शिवलिंगाची उंची 8 ते 12 बोटांपेक्षा जास्त असू नये. शिवलिंगाची स्थापना पीठासह करावी. पीठाचा आकार गोल, चौकोनी, त्रिकोणी तसेच वर आणि खाली जाड तर मध्यभागी पातळ असावा. हे लिंगपीठ चांगली फळे देते. शिवलिंग पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बनवले पाहिजे. पार्थिव शिवलिंगाची पूजा विधी आणि लाभ. या शिवलिंगाची पूजा करताना भगवान शिवाचा मंत्र जपावा. बेलपत्र, रुईचे फूल, धोत्रा, बेल अर्पण करावे. त्यानंतर दूध आणि गंगाजल एकत्र करून ते शिवलिंगावर अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगावर प्रसाद अर्पण करावा. पण हा प्रसाद स्वतः खाऊ नये आणि इतरांनाही देऊ नये. या काळात तुम्ही तुमची मनोकामना मागू शकता. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात आणि अकाली मृत्यूचे भयही समाप्त होते. जीवनात यशस्वी, सुखी आणि समृद्धी होते. पार्थिव शिवलिंगाची सहकुटुंब विधिवत पूजा केली तर पूजा करणाऱ्या संपूर्ण कुटुंबाला सुख प्राप्त होते. जर एखादी आजारी व्यक्ती पार्थिव शिवलिंगासमोर महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर तो रोगमुक्त होतो अशी मान्यता आहे. पार्थिव शिवलिंग तयार करताना माती वापरली जाते. माती हा एक नैसर्गिक घटक मानला जातो जो आपल्याला पृथ्वीशी जोडतो. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने भक्त थेट भगवान शिवाशी जोडला जातो असे सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो. धन्यवाद. तुम्हाला जर अशाच धार्मिक गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा.